सगळ्यात पहिले सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आणि मनपूर्वक शुभेच्छा.
धन्यवाद.
ज्या प्रकारे पावटॉलॉजी प्रेक्षकांच्या भेटीस होत आहे, एवढे अडथळे झाले, व- हा दो दोन हजार वीस मध्ये चित्रपट येणार होता, पण बऱ्याच वर्षाच्या काळामुळे दोन हजार पंचवीस मध्ये हा चित्रपट येतोय. तर मी तुमच्यापासून सर सुरुवात करतो. ॲज अ प्रेझेंटर म्हणून आपली ओळख सांगा आणि दुसरी गोष्ट, प्रेझेंटर म्हणून तुम्हाला या चित्रपटामध्ये काय वाटलं? ऑब्व्हियसली सब्जेक्ट असेलच, पण याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काय गोष्टी अट्रॅक्टिव्ह केल्या जेणेकरून तुम्ही या चित्रपटाला प्रेझेंट करता?
नमस्कार, मी प्रद्योत प्रशांत पेंढारकर, राजवारसा प्रोडक्शन्स. शेर शिवराज सुभेदार, सापळा, केस नाईन्टी नाईन आणि अदृश्यम असे पाच पिक्चर प्रोड्यूस केल्यानंतर पहिल्यांदाच प्रेझेंटर या क्षेत्रात मी उतरत आहे. सिक्स सिक्स पर्पल हार्ट्स आणि राजवारसा प्रोडक्शन्स अशा दोन अ, चित्रपट निर्मिती संस्थांकडनं हा आम्ही प्र पिक्चर प्रेझेंट करत आहोत. पावटॉलॉजी हा विषयच काहीतरी नावावरनंच वेगळा वाटला. आत्तापर्यंत आम्ही जे काही चित्रपट केले ते आयदर ऐतिहासिक होते नाहीतर सस्पेन्स थ्रिलर होते, पण नवीन पिढीला काहीतरी एक वेगळं एंटरटेनमेंट मिळावं असं काहीतरी या चित्रपटात आहे. फक्त एंटरटेनमेंट नसताना याच्यात एक सोशल मेसेजसुद्धा आहे. म्हणजे असं नाही की नुसतंच धांगडधिंगा आहे, नुसताच टाइमपास आहे, असं नाही आहे. तर याच्यामध्ये खूप छान असा डीप मेसेज आहे. तो मेसेज पोचवण्याची जी पद्धत आहे ती आम्हाला खूप आवडली. तो विषय खूप आवडला, त्या विषयाची मांडणी खूप आवडली. म्हणून मग मी हेमंत सर आणि निखिल सर यां यांच्यापर्यंत आम्ही पोचलो आणि मग हा पिक्चर आम्ही प्रेझेंट करतोय. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट हेमंत बाजीराव चव्हाण. सिक्स पर्पल हार्ट्स ही आम्ही दोन भावांनी चालू केलेली कंपनी आहे. मुळात सिक्स पर्पल हार्ट्स प्रोडक्शन्स ही अ, सुरुवातीला कॉर्पोरेट प्रेझेंटेशन्स किंवा कॉर्पोरेट ब्रँड बिल्डिंग या क्षेत्रात होतीच. प्रद्योतींचा आणि आमचा जुना सहवास, जुनी मैत्री, अ, राजवारसा प्रोडक्शनसाठी कायम पडद्यामागनं काम, आम्ही दोघे पडद्यामागनं काम करत होतो. परंतु ज्यावेळेस हा विषय आला त्यावेळेस प्रद्योतजींनी सांगितलं की आपण हळूहळू कॉर्पोरेट ब्रँड बिल्डिंग बरोबरच आपण चित्रपट निर्मिती किंवा चित्रपट प्रेझेंटेशन, प्रेझेंटर म्हणून आपण उभं राहूया. अ, ज्यावेळेस आम्हाला कळलं की दोन हजार वीस साली हा चित्रपट झालाय, परंतु लॉकडाऊन या जागतिक महामारीमुळे हा पिक्चर अडकलाय किंवा या सिनेमाला काही अ, बरीचशी अडथळी येत आहेत. मी निखिल दादाशी आणि माझं एकदा बोलणं झालं आणि आम्ही असं विचार केला की कलाकृती खरंच खूप अप्रतिम आहे, विषय खरंच नाविन्यपूर्ण आहे, आपल्याला जेवढा न्याय देता येईल तेवढा न्याय देऊयात, म्हणून आम्ही या चित्रपटाचं प्रेझेंटर्स म्हणून सिक्स पर्पल हार्ट्स प्रोडक्शन्स या संस्थेने हा पिक्चर प्रेझेंट करायचं ठरवलं. पिक्चर खूप सुंदर आहे, नाविन्यपूर्ण आहे, तुम्ही जरूर सगळ्यांनी एकदा बघावा.
नमस्ते, माझं नाव निखिल मगर. जसं हेमंत दादांनी सांगितल्याप्रमाणे एक सोशल मेसेज जातो या पिक्चरमधून नवीन तरुण पिढीला आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे खूप छान चित्रपट आहे, जो की कोविडमुळे अडकून राहिलेला होता. त्यामुळे आम्ही एक इनिशिएट घेऊन स्क्रीनिंग पाहिलं. त्याचं इनिशिएट घेऊन आम्हाला खूप छान वाटलं ते सर्व. ते त्या पद्धतीने आम्ही आता प्रोसीड झालो. होपफुली खूप चांगलं मेसेज जाईल तरुणाईमध्ये आणि तरुण लोकांना, मुलांना हा पिक्चर खूप आवडेल अशी आशा करतो.
Thank you so much आणि all the best.
Thank you, thank you, thank you.